नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज श्रीयाळ षष्ठी आहे. श्रीयाळ षष्ठीचे महत्त्व व कथा आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर जेजुरीमध्ये या दिवशी कोणती पूजा केली जाते याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, 14व्या शतकात जेजुरी येथे खूप मोठा दुष्काळ पडला. या दुष्काळामुळे लोकांचे अतोनात हाल झाले. प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही, सगळीकडे उपासमारीमुळे लोकांचा जीव जात होता. प्राण्यांचे देखील तेच हाल होते. त्यावेळी एका शिवभक्ताने आपली सारी संपत्ती आणि धान्याचे कोठार जनतेसाठी खुली केली. कोण होती ती व्यक्ती? त्यांच्या दानशूरतेची आठवण म्हणून श्रीयाळ षष्ठी साजरी केली जाते. नागपंचमीचा दुसरा दिवस हा श्रीयाळ षष्ठी म्हणून साजरा केला जातो. अनेक जणांना प्रश्न पडला असेल, श्रीयाळ कोण आहे? श्रीयाळ श्रेष्ठ हे शिवभक्त होते. व्यवसायाने ते वाणी होते. अतिशय उदार मनाचे आणि सर्व प्राणी मात्रावर दया करणारे होते. त्यांच्या हितासाठी धडपडणारे आणि दानधर्म करणारे होते. श्रीयाळ षष्ठ यांचे कार्य चालू असताना दुष्काळ पडला. हा दुष्काळ चक्क 12 वर्ष राहिला. 14व्या शतकात पडलेल्या या दुष्काळाला दुगदुर्गा देवीचा दुष्काळ असे सुद्धा म्हटले जाते. इतके वर्ष हा दुष्काळ राहिल्याने लोकांचे फार हाल झाले. प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही, लोकांची उपासमार होऊ लागली. श्रीयाळ षष्ठ यांनी हे पाहिले आणि त्यांना फार वाईट वाटले. त्यांनी लोकांना मदत करण्याचे ठरवले. त्याने महाराष्ट्र आणि गुजरात प्रांतात हजारो बैल फिरते ठेवले आणि सर्व लोकांना धान्याचा पुरवठा केला. त्यांच्या दानशूरतेची खूप प्रशंसा झाली. त्यांच्या रूपाने लोकांना परमेश्वरच भेटला होता. त्यांची कीर्ती ऐकून आदिलशहाने त्यांना बोलावून घेतले. त्यांचे खूप कौतुक केले आणि बादशाह म्हणाला, शेठजी, तुला काय हवे आहे ते माग, मी देतो. श्रीयाळ श्रेष्ठ यांनी क्षणभर विचार केला आणि बादशाला म्हणाले, द्यायचेच असेल तर फक्त 3.5 घटका मला तुझे राज्य दे. बादशाह आपल्या शब्दाचा पक्का होता. त्याने श्रीयाळ श्रेष्ठ यांची मागणी मान्य केली. राज्य मिळताच श्रीयाळ श्रेष्ठ यांनी पूर्वीच्या बादशाने जी जी धर्मस्थाने, देवस्थाने खालसा केली होती ती मुक्त केली. काही देवस्थानांना इनाम दिली, नेमणुका करून दिल्या. स्वतःसाठी काहीही न घेता 3.5 घटकाचे मिळालेले राज्य बादशाला परत केले. हे पाहून बादशाह आश्चर्यचकित झाला. असे सांगितले जाते, श्रीयाळ षष्ठ यांनी 3.5 घटकामध्ये खूप काही बदल केले, जनतेच्या हिताची कामे केली.
आणि यामुळे त्यांना एवढा हर्षानंद झाला की त्यातच त्यांचा मृत्यू झाला. तो दिवस श्रावण षष्टीचा होता. दानशूर श्रीयाळ श्रेष्ठ यांची आठवण सगळ्यांना राहावी म्हणून श्रीयाळ षष्ठी या दिवशी साजरी केली जाते. श्रीयाळ श्रेष्ठ यांना ग्रामीण भाषेत सक्रोबा तर काही जण श्रीयाळ शेठ या नावाने देखील ओळखले जातात. श्री क्षेत्र जेजुरी येथील जेजुरी गडावरील मंदिरात आणि कडेपठार मंदिरात सक्रोबाचे पूजन केले जाते. श्रावण महिन्यात व्रतवैकल्ये केले जातात, दानधर्म केले जातात. यंदाच्या श्रीयाळ षष्टीला म्हणजे नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही सुद्धा एखाद्या गरजूंना मदत करा आणि तुम्हाला जे जमेल ते दान करा. हीच खरी श्रीयाळ श्रेष्ठ यांच्या नावाने केलेली पूजा असेल. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.